हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली खुसखुशीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी. तर चला मग रेसिपी बघूया. त्यासाठी घेतली होती मी एक कोथिंबीरीची जुडी आणि कोथिंबीर आता खूप स्वस्त झाली मार्केटमध्ये. अशी मी अख्खी पूर्ण एक कोथिंबीरची जुडी घेऊन आली होती. नंतर घेतलं एक वाटी बेसन पीठ, 1 ते 2-3 चम्मच तांदूळाचं पीठ, नंतर वाटण, हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर, लसण आणि तीळ. नंतर घ्यायची कोथिंबीर स्वच्छ पाण्याने 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं. सर्व कोथिंबीर इथं कट करून घ्यायची. कट झाल्यानंतर एक छोट्या टोपल्यामध्ये टाकून घ्यायची. नंतर इथं वाटण तयार करून घेऊया. मी तीळ नंतर टाकणार म्हणून तीळ साईडला काढून ठेवले. मिक्सरला हिरवी मिरची, लसण, जिरे, कोथिंबीरचं वाटण तयार करून घेतलं मी इथं. आणि नंतर असं छान असं बारीक वाटण आपलं तयार झालं होतं इथं. नंतर मग कोथिंबीरमध्ये आपलं घालायचं 1 वाटी बेसन पीठ, नंतर घालायचं तांदळाचं पीठ, नंतर चिमूटभर हळद, चिमूटभर लाल तिखट, नंतर जे वाटण तयार केलं होतं ते घालायचं, नंतर घालायचे तीळ, नंतर चवीनुसार मीठ आणि सर्व मिश्रण असं पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याचा डो तयार करून घ्यायचा. आणि असे मी डो तयार केल्यानंतर 2 गोळे बाजूला करून 2 गोळे तयार करून घेतले होते. असे 2 गोळे तयार करून घ्यायचे. नंतर एक मी इथं ढोकळा पात्र घेतलं होतं. आपल्याला हे वाफ देऊन घ्यायची होती कोथिंबीर वड्यांना. त्यासाठी मी ढोकळ्या पात्रामध्ये ते दोन्ही गोळे मी ठेवून दिले.
नंतर इकडं मी इडली पात्र अगोदरच लावून ठेवलं होतं पाणी टाकून. छान पाण्याला उकळ आल्यानंतर आपले कोथिंबीर वड्या त्यात ठेवून द्यायच्या. 15 ते 20 मिनिटामध्ये छान अशी वाफ देऊन झाली होती. आणि इथं मी चेक करून बघितले होते झाले का नाही, का आतमध्ये कच्चे राहिले, पण इथं आपल्या कोथिंबीर वड्या झाल्या होत्या. नंतर मी साईडला काढून घेतल्या. आणि इथं त्या अलगदपणे अशा काढून प्लेटमध्ये ठेवल्या. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर कट करून घ्यायच्या, कोथिंबीर वड्या तयार करून घ्यायच्या. इथं सर्व कोथिंबीर वड्या इथं मी तयार करून घेतल्या होत्या. नंतर ठेवायची कढाई तापायला. नंतर तेल टाकायचं कढाईमध्ये. तेल गरम झाले की आपल्या कोथिंबीर वड्या 1 ते 2 टाकून घ्यायच्या आणि मंद आचेवर फ्राय करायच्या. आणि इथं छान असा सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय केल्या होत्या मी. आणि अशा सर्व कोथिंबीर वड्या मी इथं फ्राय करून घेतल्या होत्या. आणि नंतर तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या कोथिंबीर वड्या दिसत होत्या. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.